हाय, नमस्कार सगळ्यांना. परी काय करते ग? परी आज आमच्या इथं राहायला आली बरं का. म्हणजे हिच्या मम्मीचे आहेत ते सोमवार उद्याच्याला. आणि ती मी आल्यापासून मला चिटकून आहे का नाही. बाळ लय आवडतं ना तुला? तुला शुभ्र आवडते का?
होय म्हण.
हा म्हण की.
मुक्यानं काय तसलं म्हण.
<laughs> तर असू द्या, इकडे चालली मटकीच्या डाळीची कुटून छान अशी आमटी करायची. आणि भाकरी झाल्या ह्याच्यात, भाकरी ह्याच्यातच आहे का? टोपल्यात आहे. व ज्वारीच्या भाकरी केल्या आणि मटकीच्या डाळीची भाजी करायची, भात केला खायला आज स्पेशल असे. आणि मी तुम्हाला व्हिडिओ का काढण्याचं कारण तर मी लई दिवसात कुटती या, नाहीतर तिकडं मिक्सर आहे ना आणि लाईट 24 तास असते, त्याच्यामुळे मिक्सरवर नाही वाटत. आता इथं लाईट आली आहे पण बाळ घाबरतं म्हणून मिक्सर नाही चालू केला. उकळून ठोंब्यातच मी म्हणलं कुटती मी, तू कर भाजी. तर हो अशी डाळ कुटली बस का? हा, तर छान अशी डाळ कुटून घ्यायची. कोण कोण करतं मटकीच्या डाळीची आमटी भाजून छान अशी, करा कमेंट. आणि या जेवण करायला मस्त असं ते मम्मी मग आल्यावर <laughs> मम्मीचं काय लय दिवस चाललं होतं, पण बाळ लहान असल्यामुळे यायला जमत नाही है ना.
छान वाटतंय की.
सर्दी परत ना बाळ छोटा असल्यामुळे तिला सहन होतंय नाही होतंय. आता जरा मोठी झालीये, 6 महिन्याची होऊन गेली म्हणून आता ठरवलं आम्ही यायचं. आणि आलो दोघं जण, म्हणलं चला येऊ जाऊन 2-3 दिवस काय मासं खेकडं सस काय खायचंय ते खाऊन जाऊ मग. तर हाय आता आजचे दिवस नाही काय वशाट, उद्या पण नाही, परवा दिवशी करायचं छान असं. सस नाही खायचं मावा पण म्हणायला म्हणलं, ती म्हणती सस खाती का?
खरं खरं.
मास आणि खेकडं एवढं दोन आणि मटण खातो, बाकीचं नाही काय खाता आम्ही, एवढंच खातो, अंडी वगैरे खातो. तर तुम्ही काय काय खाता हे पण सांगा कमेंट करून की मांसाहारी तुम्ही काय खाता आणि मग कशी भाजी बनवता, काय रेसिपी तुम्हाला, ही टाकायचं ती टाकायचं कमेंट करून सांगत जावा. छान वाटतं कमेंट केल्यावर. बाळ पण आहे तिकडे, बाळाला पण दाखव. बाळचे पप्पा आणि बाळ दोघ जण खेळताय छान असे बसून खटावरती है ना. हा, मोबाईल मध्ये बघती. तर हाय ना हाय ना ही शब्द सारखाच येतो, पण आता काय सवय लागली ती जायनाच. हाय ना सवय लागली जायना, पण पण असू द्या, घ्या समजून. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि बऱ्याच कमीत कमी मी बोलण्याचा प्रयत्न करीन. हाय ना करून तुम्हाला आवडत नाही तर नाही बोलणार. तर बाय सगळ्यांना.